NAMSKAR, Sridevi kitchen Pratibha रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिक्स डाळीचे व्हेज अप्पे. एकाच पिठापासून डोसेसुद्धा हे अप्पे खायला एवढे टेस्टी लागतात, कशासोबतसुद्धा खाऊ शकतो. हिरवी पातळ चटणी, लाल चटणी, सॉस किंवा डोसेसुद्धा, पातळ भाजी असेल सोल्याची वगैरे कुठलीही भाजीसोबत डोसेसुद्धा खूप छान लागतात. सुरुवात करूया. तर मिक्स व्हेज अप्पे आणि डोसे बनवण्यासाठी इथे मी एक मोठं वाटगं भरून तांदूळ घेतले आहेत. तर इथे मी हे सुरती कोलम तांदूळ घेतले आहेत. हे पहा, बारीक असतात पण जुने असे तांदूळ आहेत. यानेही डोसे, इडली, अप्पेही छान होतात किंवा कुठलाही जुना तांदूळ तुम्ही घेऊ शकता. जो मोठा जाड फक्त जुना घ्या आणि राशनचा असेल तर अजूनच इडली, डोसे, अप्पेही छान होतात. तर आता एक हे तांदूळ मी एका ताटात काढून घेतले आणि यासोबतच आपण आता डाळी घेऊयात. तर ज्या वाटीने तांदूळ मोजले होते त्याच वाटीने इथे आपण पाव पाव वाटी एवढ्या डाळी घेऊयात. तर हे पहा, पाव वाटी एवढी चणा डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि ही पाव वाटी एवढी मसूर डाळ. आता पाव वाटी एवढीच उडीद डाळ ही घेतली. असं प्रमाण घ्यायचं की ह्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी तांदूळ तर एक वाटी ही डाळीचं प्रमाण ठेवायचं. आणि इथे एक अर्धी वाटी एवढे पोहे घेतले. पोह्यानेही मग खूप अशी मस्त याला जाळी येते. आता सर्व धान्य असं मिक्स करून घेतले आणि सर्व धान्य धुवून घेतलं. एक दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं, पाणी निथळून घेतलं. आता यात आपण पुन्हा पाणी घालूयात. तर हे धान्य भिजेल इतपत यात पाणी घातलं आणि यात घालूया आता एक चमचा एवढे मेथीदाणे आणि यावर झाकण ठेवून एक चार ते पाच तास हे भिजू देऊयात. आता एका पाच तासानंतर झाकण काढून घेतले. हे पहा, तर मस्त असे आपले डाळ तांदूळ भिजून गेले आहेत. अगदी पाणी म्हणजे धान्य जे आहे सर्व जिन्नस असं वरती आले आहे. तर यात काही जास्त पाणी नाही आहे म्हणून मी यातील पाणी काढलं नाही. जर फुल पाणी असेल तर सर्व पाणी निथळून मग यातीलच पाणी वाटण्यासाठी घेऊ शकता. तर इथे थोडंसंच पाणी आहे. सर्व धान्य असं भिजून फुगून वरती आलं होतं म्हणून यातीलच धान्य आणि थोडंसं पाणी घेऊन आता वाटून घेऊयात. तर या पद्धतीने आता मिक्सरला आपण हे बारीक असं फिरवून घेऊयात. थोडीशी डाळ थोडंसं पाणी घेऊन असे वाटण करून घ्यायचं किंवा एका भांड्यात पाणी काढून ठेवू शकता, नंतर वाटणात थोडं थोडं पाणी करून वाटायचं, पण ते डाळीतलंच पाणी घ्यायचं म्हणजे पीठही मग लवकर फुगतं. आता याच पद्धतीने आपण दुसरीही बॅच सर्व राहिलेले डाळ तांदूळ असेच वाटून घेऊयात. तर सर्व डाळ तांदूळ थोडं थोडं पाणी करून इथे सगळं वाटून घेतलं. हे पहा, आता पीठ आपलं किती खाली आहे टोपाच्या, तर हे पहा अगदी तळाशी एवढं पीठ आहे, तरीही पीठ अर्ध्याच्या वरती फुगून येईल. आता एकदा हे सगळं मिक्स करून घेतलं तर इथे मी जास्त पातळही हे वाटलं नाही किंवा अगदी जाळही नाही. तर या पद्धतीने एवढं असं मी हे वाटून घेतलं आहे.
वरून टाकल्यावर अगदी सरसर असं पडतंय, इतपत हे घट्ट ठेवलं आहे, जास्त पातळही केलं नाही. आता यावर झाकण ठेवून एक सात ते आठ तास पीठ आपण फुगवून घेऊयात. तर आता एक आठ नऊ तासानंतर झाकण काढून घेतलं तर हे पहा किती पीठ आपलं असं फुगून वरती आलं आहे, किंवा रात्रभरही ठेवू शकता. आता पळीने तुम्हाला काढून दाखवते. तर हे पहा वरवरची जाळी किती फुगून आली आहे. प्रत्येक लेअर असा याचा पदरन पदर अशी जाळी निघते, इतकं पीठ आपलं हे फुगलं आहे, तुम्ही पाहू शकता. आत्ताच याची पळीत घेतल्यावर एक कणिक जाळी अशी मोकळी दिसते. पीठ अगदी जाळीदार असं इथेच फुगून आलं आहे. आता जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर जेवढे मला अप्पे बनवायचे तेवढं पीठ मी आता एका भांड्यात काढून घेते. आणि त्यानंतर आता आपल्याला इथं मिक्स व्हेज अप्पे बनवायचे, यासाठी मी भाज्या घेतल्या आहेत. एक पाववाटी एवढा ताजा हिरवा मटार, एक पाववाटी एवढंच किसून घेतलेलं गाजर किंवा एक गाजर किसलेलं, त्यानंतर एक ते दोन कापलेली हिरवी मिरची आणि अर्धा इंच किसून घेतलेलं आलं, त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि एक सात आठ कढीपत्त्याची पानेही अशी चिरून घेतली. आता हे चिरलेल्या भाज्याही आपण या पिठात घालूयात. तर पीठ मी असं बाजूला भांड्यात काढून घेतलं होतं, जेवढे अप्पे बनवायचे बाकीचं डोस्यासाठी ठेवलं किंवा आपण नंतरही पीठ मग वापरू शकतो. अर्धा चमचा एवढे जिरे घातले, चिरल्या सर्व अशा भाज्या घातल्यात, गाजर मटार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात शिमला मिरची किसलेला बटाटाही घालू शकता. आता चवीनुसार मीठ घातले आणि सगळं हे आता मिक्स करून घेऊयात. खायलाही तेवढीच टेस्टी असे हे अप्पे होतात, एकदा करून पहा. आता पीठ थोडं घट्ट वाटते म्हणून यात आपण पाणी घालूयात. भाज्यांमुळे अजूनच पीठ पातळ होतं म्हणून थोडं थोडं करूनच पाणी घालायचे. आपण वाटतानाही जास्त पातळ केलं नव्हतं. थोडंसं पाणी घालून सर्व पीठ असं मिक्स करून घेतलं आणि आता अप्पे पात्राला तेल लावून घेऊयात. तर अप्पे पात्र गरम करून घेऊयात. तर अप्पे पात्र जास्तच गरम झालं होतं माझ्याकडून, म्हणून मी असं हे खाली घेतलं आणि एक पहिला खाचा असा भरून घेतला. तर हे खाचे भरताना सुरुवातीला कडेने भरायचे, म्हणजे आच जास्त मध्येच लागते. सुरुवातीला कडेचे खाचे भरायचे आणि मग नंतर मधले एकसारखे मग हे अप्पे भाजले जातात किंवा आचमध्ये लागते म्हणून असं थोडंसं उचलून घ्यायचं आणि उचलून कडेलासुद्धा मधल्या आचेवर असे ठेवायचे. जिथे जिथे आच कमी लागते तिथे तिथे असं थोडंसं फिरवून घ्यायचं, उचलून हे भांडं असं गोलसर फिरवायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे अप्पे भाजले जातात. आता पुन्हा तसंच ठेवलं मंद ते मध्यम आचेवर, यावर झाकण ठेवून घेतलं आणि एक ते दीड मिनिटानंतर आता झाकण काढून घेतले. तर हे पहा किती टम्म असे हे अप्पे आपले फुगून आले आहेत. पटकन असं उलट होतंय आणि रंगही पहा किती सुरेख आले आहे. तर काढताना मात्र सुरुवाती कडेचे न काढता सुरुवातीला मधले खाचे काढ मधले अप्पे काढायचे. हे पहा.
तर सर्व एकसारखे भाजले गेले तुम्ही पाहू शकता आणि रंगही एकसारखा सुरेख असा आला आहे. किती मस्त असे हे अप्पे दिसत आहेत. खायलाही अप्पे तेवढेच टेस्टी असे लागतात. आता वरून सुद्धा थोडंसं तेल कडेने सोडून घेऊ शकता, तेल किंवा साजूक तूप तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे मी कडेने सर्व बाजूने असं तेल सोडून घेतलं. पुन्हा एकदा झाकण ठेवून जिथे आच कमी लागते तिथे असं सर्व उचलून ठेवून घेतलं, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा उलट बाजूने सुद्धा एकसारखा रंग येतो. तर हे पहा मस्त असे अप्पे आपले भाजले गेले आहेत आणि टम्म फुगले आहेत दोघंही बाजूने. हे पहा आता काढताना सुद्धा आतमधले खाच्यातील आप्पे आधी काढायचे आणि मग नंतर काढायचे. तर हे पहा किती मस्त असा सुरेख रंग आला आहे आणि दोघंही बाजूने तुम्ही पाहू शकता एकसारखे भाजले गेले आहेत. आता दुसरीही बॅच राहिलेले जे पीठ आहे त्याचेही आप्पे या पद्धतीनेच सुरुवातीला कडे कडेने टाकायचे. एक ते दोन मिनटं आप्पे पात्र गरम होऊ द्यायचं आणि मग नंतर एक एक करून असा हा खाचा भरायचा. बॅच आपण कडेने अशी उचलली नाही तर दाखवते हे पहा. तर कडेचे जे आप्पे आहेत त्यांना एवढा सुरेख रंग नाही आला आणि आतमधले आप्पे एकसारखे भाजले गेले, म्हणून थोडंसं झाकण ठेवून असं उचलून घ्यायचं, म्हणजे एकसारखा मग आप्प्यांना रंग येतो. तर याच पद्धतीने सर्व आप्पे बनवून घेतला. आता डोसे बनवूयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, थोडंसं तेल घातलं, यावरच पाणीचा शिंपडा द्यायचा आणि रुमालाने हे पुसून घेऊयात. तर इथे लोखंडाचाच तवा आहे तरीसुद्धा खूप मस्त असे हे डोसे होतात. पीठ थोडंसं घट्ट असेल तर पातळही करू शकता. तर या घट्ट पिठाचाच मी पहिला डोसा बनवला तरीसुद्धा डोसा पटकन निघेल आणि तेवढेच हे डोसे मस्त असे कुरकुरीतसुद्धा होतात. तुमच्याकडे डोसेचा तवा असेल तर अजून तुम्ही पातळही हा डोसा पसरवून घेऊ शकता. थोडंसं पाणी घालून अजून तवा भरून मोठाच डोसा होतो आणि पातळसर असा. इथे थोडंसं घट्ट ठेवलं होतं म्हणून मी दोघे बाजूने डोसे डोसा असा भाजून घेतला. दोघेही बाजूने थोडासा भाजल्यानंतर काढून घेतला. याच पद्धतीने पुन्हा दुसऱ्या डोश्यासाठीही थोडंसं तेल आणि पाण्याचा शिंपडा दिला, रुमालाने पुसून घेतलं आणि दुसऱ्या डोश्यालाही असंच पळीभर पीठ घालायचं आणि पळी अशी गोल गरगर फिरवायची. हे पहा या पद्धतीने. जेवढा तुम्हाला मोठा डोसा बनवायचा असेल तेवढा तुम्ही मोठा डोसा फिरवून घेऊ शकता. हा तवा थोडासा खोल आहे म्हणून पीठ सर्व असं मध्येच गोळा होतो, तरीसुद्धा मी एवढा मोठा डोसा बनवून घेतला आणि कडेने थोडंसं तेल सोडायचं. आता एवढा मोठा तवा भरून डोसा बनवला तरीसुद्धा अलगद असा उलटला. हे पहा, पातळ पीठ क केलं असेल तर एकाच बाजूने तुम्ही डोसा भाजून घेऊ शकता. अगदी कुरकुरीत असा हा पेपर डोसासुद्धा होता. तर हे पहा इथे मी सर्व डोसेही बनवून घेतले आणि आप्पेसुद्धा. अजून माझ्याकडे पीठ शिल्लकच आहे. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे तांदूळ घेतले होते. अर्धा किलो तांदूळ घेत असाल तर यासाठी एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धा अर्धा पाव डाळी घेऊ शकता. वाटीच्या प्रमाणात एक वाटी एवढे जर तांदूळ घेतले तर पाव पाव वाटी एवढे डाळी घ्यायच्या आणि अर्धी वाटी एवढे पोहे किंवा पाव वाटीही पोहे घेऊ शकता. तर हे पहा एक अप्पाही तोडून दाखवला तुम्हाला, तर किती अशी मस्त जाळी आली आहे याला आणि डोसेसुद्धा पाहू शकता.
एकसारखे असे डोसे झाले आहेत आणि मऊसूत असे. डोस्याच्या तव्यावर तर अजूनच भारी असे हे डोसे होतात. पेपर डोसा बनवायचा असेल तर थोडंसं पाणी यात मिक्स करायचं आणि पातळसर फिरवून घ्यायचा, एकाच बाजूने भाजायचा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.